बट उपवास तिचा एकटीचा असला तरी सगळ्यांचा उपवास असतो, कारण साबुदाणा सगळ्यांना आवडत असतो, मग सगळेजण खात असतात.
ॲव्हरेज करायला म्हणजे लॉसमध्ये असलं तर ॲव्हरेज ठेवावा लागतो ना. आणि
शंभूचे पप्पा पोळी द्या, पोळी लवकर द्या, एक तुकडा दे पोळीचा फक्त, हां बस. त्याच्या ज्यावेळेस त्याच्या प्रॉपर वड्या पडतील ना त्याच वेळेस खरं समजायचं की आपण टास्क जिंकलेला आहे का नाही. आणि बेबी अशी बघत होती जसं काही मी काहीच केलं नाही, I am so innocent ना. माझा टास्क आहे जेवण करताय तोपर्यंत शंभूला सांभाळणं. क्षण एक ठेव दे ना. आणि प्रॉपर वडी निघाली का नाही दाखव, आणि जर निघाली असेल ना तर मला ना दहापैकी मार्क्स दे, ठीक आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आज आहे ना आईने विचारलं की आता तुम्हाला काय खायचं आहे म्हणे, आज स्वयंपाक काय करूयात बुवा असं. सो आणि आज आवडीचा पदार्थच बनवायचा होता आणि सिम्पल अँड सोप काहीतरी सिम्पल बनवायचा होता पदार्थ. सो म्हटलं आज आंबट गोड वरण बनवा, आणि एका मिनिटात सगळेजण ॲग्री झाले. असंही नाही झालं की एक जण म्हणतं की नाही नाही मला नको, नाही नाही मला पाहिजे वगैरे असं. कारण आज आहे ना काजलचा उपवास आहे, सो ती कट झालेली ऑलरेडी. तर दादा आणि मी आम्ही राहिलो आणि आई पप्पा आई पप्पा राहिले. सो आम्ही एका मिनिटात आमचा डिसिजन झाला. मी म्हटली आंबट गोड वरण करूयात, दादा म्हणे रेडी. सो जास्त डिस्कशनच झालं नाही त्या गोष्टीवर, सो जाऊ दे. पण आंबट गोड वरण जे आहे ना ते माझ्या आईच बनवेल चांगली, कारण ती मस्त उत्कृष्ट आंबट गोड वरण आंबट गोड वरण बनवते. आणि जो साबुदाणा बनवायचा आहे जो काजलचा, सो मी बनवणार आहे आणि आम्ही सगळे खाणार आहे. उपवास एकाचा जरी असला तरी सगळेजण खातात, हो की नाही. सो गाईज, आज आम्ही बनवतो आहोत आंबट गोड वरण, जे माझी आई खूप चांगली बनवते.
उद्योग केला तर
आणि इथे आम्ही ना साधं वरण केलेले आहे जे आपल्याला शंभूला आणि आपल्या पप्पाला पण चालून जातं. त्याच्यामध्ये मस्त थोडंसं हिंग गूळ याचं प्रमाण प्रॉपर झालं ना तर चांगलं लागतं.
असं पायावर ठेवला त्याच्यामध्ये पळी घेतली, भांडे घासून आले शिक्यात ना.
मस्त बनव. चिंच किती घ्यायची, किती आमसूल वगैरे नाही टाकत नाही आपण त्याच्यात,
चिंचही आंबट, आमसूल आंबट, आंबट
फक्त चिंच आणि गूळ टाकायचं, नाही तर आंबट गोड होईल बस.
आंबट गोड झालं पाहिजे की नाही जास्त.
हां
आंब चिंचही नाम हे पण दोन्ही आंबट गोष्टी आहेत ना.
थांब गं आई एक मिनटं, मला एकदा वरण दाखवू दे ना. सो गाईज हे बघा, हे जे ना हे केलं आहे आंबट गोड वरण, जे मी तुम्हाला सांगते की जे आम्हाला आवडतं प्रचंड. आणि बाय the way आज दुसरा पदार्थ जो केला आहे साबुदाणा, कारण आज गुरुवार आहे आणि आज काजलचा उपवास आहे. सो आज केलेला आहे साबु आणि साबुदाणा जो केलेला आहे काजलचा, काजलसाठी, कारण तिचा उपवास आहे.
काय करायचं ते शेअर काय बिअर ॲव्हरेज ॲव्हरेज करायला म्हणजे लॉसमध्ये असलं तर ॲव्हरेज ठेवावा लागतो ना.
बट उपवास तिचा एकटीचा असला तरी सगळ्यांचा उपवास असतो, कारण साबुदाणा सगळ्यांना आवडत असतो, मग सगळेजण खात असतात.
आणि
सो साबुदाणा केलेला आहे मी. सो आता फक्त आपल्याला त्याच्यातनं कोथिंबीर टाकायची आहे.
त्याचे
सो कोथिंबीर फक्त राहिली होती, बाकी सगळा साबुदाणा झालेला आहे ऑलमोस्ट.
मला केव्हा परत करतो?
उपवास कोणाचा असो, पहिले पहिले ना आई उपवास करायची, वेग सोमवार करायची, मंगळवार करायची, पण तिने आता हळूहळू सगळं सोडून दिलं ते एक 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 एक.
माझ्या ह्याच्यातला बॅलन्स कमी कमी होत चालला आणि आपल्याला लागतात अर्जन्सीमध्ये काही पण लागतं आणि तरी आता मला दुसरीकडून मिळणार नाही हे तुला कळालंय.
पण मग तिच्या वेळेस ठरलेलं असायचं की थोडा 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 प्रत्येकाला मिळणार मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळे ती एक्स्ट्रा टाकून ठेवायची की मी एकटीच खाणार आहे असं नाही.
दुसरीकडून मला कुठून मिळणार नाही आता. तोडता
शोनी नीट उचल आणि ते व्यवस्थित त्याच्यामध्ये घाल. हा तू बनवला होता ना मगाशी छान कलरफुल, मग आता का बरं काढलं त्याला? पहिले मोठं घाल, रेड कलरचं घाल बघू. शंभू लाल कलर, लाल कलर पहिले भरायचा.
आणि हे आहे का विचार?
फेरोपीठ आणि विलायक.
आणखी एक कुठे गेला? आणखी एक रिंग कुठे गेली बाबूची? आ दे दे. आणखी एक रिंग कुठे गेली? वॉयलेट कलरची रिंग कुठे गेली? ब्ल्यू होती का वॉयलेट होती, काहीतरी होती ना, कुठे गेली बाबू? चला चला चला, हे घ्या, एक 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 टाक.
काय आहे डोक्यात तुमच्या? काही म्हणत काही नाही. साडी चांगली लागली का नाही
घे बेटे घे. आ पडलं पडलं पडलं, उचल उचल उचल. आणि मला मी धरते किंवा खाली ठेवून दे बाबू.
पसंत पडत नाही.
<laughs> किती वेळा उचलतो बिचारा. पहिले लाल कलरचं टाका,
आरशाने एवढं बायकांना काय आवडलं नाही साडी.
पहिले लाल कलरचं टाकायचं ना मग. हा टाकलंय, चल लाल कलरचं घे, लाल कलरचं घे.
कोणत्या बायकांना आवडलं? गुलाब यांना पण
हा टाक याच्यामध्ये आता. गुड बाय शंभू. अरे बाबू,
त्या माणसाला इतका हे नाही, जसं वंदना पण म्हणजे अगं
हा नीट टाक, नीट टाक, हा नीट टाक.
असेल.
आ टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. गुड बाय शंभू. आता आजीला दाखवणे, बघ मी किती छान केलं म्हणा.
आता उलट ती सोनल किती वेळा नेसते ती साडी म्हणजे.
जा आजीला दाखवणे, आजीला. आता बसलीस व्यवस्थित शांत. आता सांग, तुला दोन ऑप्शन्स, तीन ऑप्शन्स देते. आता तिने साध्या रोजच्या भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला आहे, थोडी मसाल्याची भाजी खायची. सोयाबीन मसाला बनवू का पातोळ्यांची भाजी बनवू का पिठलं बनवायचं आहे?
पिठलं नको पोळी, पिठलं नको, आपल्याकडे नवरात्र बसलाय.
पिठलं चालत नाही ना सध्या नवरात्रामुळे. हां ठीक आहे, मग थोडं टास्क सोपा द्यायचा ना.
पातोड्या करून टाक. छोटा भीम.
पातोड्या पातोडी पाहिजे,
पातोड्याची भाजी करा, काय सोपं आहे ते करणं.
ते घेराव वगैरे लागतं बा म्हणून. ठीक आहे शंभू, नको एक एक आणू बेटा, नुसतं आमटी आणि पातोड्या बनवू नको.
ते करून टाक. काय हा नसेल बनवायचं तर अहो काय
नाही बनवायची तर मग पातोड्यांची पूर्णच भाजी बनवायची ना, तीन ऑप्शन दिले होते ना.
हो हो हो.
ठीक करते काहीतरी. सो गाईज फायनली आता डिसाईड झालेलं आहे पातोड्यांची भाजी करणं. तर पातोड्याची भाजीचं एकच फक्त टफ टास्क असा असतो, तर पातोड्या ज्या असतात त्या घेराव्या लागतात ना, तर ते घेरणंच फक्त एक थोडासा टफ टास्क आहे. बाकी त्याची जी आमटीसारखं जे बनवा, लिक्विड बनवू आपण, ग्रेव्ही बनवू ना, ती ग्रेव्ही होऊन जाते, सोपं असतं. मी तरी ऑप्शनमध्ये दिलं होतं की सोयाबीन मसाला बनवू का, कारण मी ती चांगली बनवते सोयाबीनची भाजी वगैरे असं. आणि आज नेमकं असं झालेलं आहे की आम्ही आज सकाळी मस्त हे खाल्लं ना, वरणपोळी खाल्ली, आंबटगोड वरण. मला आठवे ना एक सेकंद काय खाल्लं म्हणून. वरणपोळी खाल्ली होती सकाळी. आणि आज काजलचा उपवास आहे, सो काजलचा उपवास असल्यामुळे तिला आता तर जेवायचं आहे, त्याच्यामुळे वरण भात भाजी पोळी होणार आहे चांगली. मग म्हटलं मग चांगली बनवायचीच आहे आणि मला आज उचकी आलीच आहे, जरा चांगला स्वयंपाक करायची, सो म्हटलं बनवूयात मग पातोड्यांची भाजी. थांबा पहिले माझ्या मोहरी आणि जिरं फुटले,
सो गाईज, चाललंय इथे आबोलीचं पातोड्यांची भाजी करणं. कर त्याला चांगली वाफ येऊ दे.
त्याला झाकण ठेवावं लागेल.
झाकण ठेवून.
मला ते रवी सापडलीच नाही शेवटी, मला याच्याने करावं लागतंय.
घरातच आहे सगळं, तू पाहिलं नसेल म्हणून.
काय
हो.
नाही, ते लाकडीच रवी हवी होती मला.
मग लाकडीच रवी समोरच होती.
झाकण ठेवून दिले थोडा वेळ. आई हो.
वाफ येऊ दे चांगली त्याला आणि मग थापून द्यायच्या गरम गरम.
ते पातोड्या थापणं कठीण आहे, बाकी सगळं काही ग्रेव्ही करणं सोपं आहे.
सोपं आहे कातड पातोड्यांची भाजी करणं काही कठीण नाही आहे.
ए बाय शंभू, का करते का तू?
ठीक आहे, बाय बाय करून दे.
बाय. सो गाईज, हे ना माझ्या पद्धतीने तरी तो टास्क कंप्लीट झालेला आहे. आता फक्त याच्यावरती ना आपल्याला असं कोथिंबीर टाकायची आणि ज्यावेळेस त्याच्या प्रॉपर वड्या पडतील ना त्याच वेळेस खरं समजायचं की आपण टास्क जिंकलेला आहे का नाही, नाहीतर कठीण असतं थोडंसं.
काचेचे
पातोड्या ज्या आहे ना मी याच्या आधी एकदा बनवलेल्या होत्या, कारण आम्हाला आवडतात ना बऱ्याच, तर आम्ही एकदा बनवल्या होत्या. सो तेव्हा त्या बऱ्या झाल्या होत्या त्यावेळेस. पण मला फक्त ते घेरणं हा जो प्रकार असतो ना थोडासा मला टफ वाटतो, बाकी काही नाही. बाकी नॉर्मलच आहे, बाकीचा सगळा स्वयंपाक तो ते जमतं असं आहे. आता थंड होऊ द्याऊ, याच्या वड्या पडून जर त्याच्या वड्या प्रॉपर पडल्या तर मग आपण आपला टास्क जिंकलेला असतो. तर असं आहे, काहींना सोपं वाटतं पण काहींना कठीण वाटतं. सो सो गाईज, हे आता माझी सगळी भाजी पण रेडी झालेली, त्याच्याची ग्रेव्ही म्हणतो आपण जी करायची होती सो ती झालेली आहे.
हो तिकडे जाऊ आता.
पातोड्या फ्रीजमध्ये ठेवल्या आहे, पोळ्यांची कणिक भिजवली आहे, सगळं झालं आहे.
हो, तुम्ही बोलले होते मागच्या वेळेस. हो, बघू आता रस्त्यात कसं काय मॅपवरती बघावं लागेल ते.
आता फक्त पोळ्या करायच्या बाकी आहे आणि वरण भात करायचा होता तर काजल म्हणे वरण नको करू म्हणे, असं काहीच वरण झालेलं आहे दादाचं पण म्हणत होता, म्हणून आता फक्त भात लावायचा आहे.
हम्म हम्म.
सो आजचा स्वयंपाक जो आहे तो पूर्णपणे अबोली बनवणार आहे. सो ठीक आहे, आता फक्त माझ्या त्याच्या पोळ्या बाकी आहेत, बाकी भाजी वगैरे तर सगळं रेडी झालं आहे.
बरोबर.
भात तर अगदी शेवटी लावायचा आहे गरमागरम.
बघू बघू.
काजू शंभू काजल काजू म्हटलं ना तर कळत नाही बाकीच्यांना. बऱ्याच वेळेस मला कमेंट्स आले की काजू म्हणजे काय, तर काजलला मी काजू म्हणते, असू दे.
शिरपूरच पाहायला वाटतं आम्ही.
तो काजल गेली शंभूला बाहेर घेऊन गेली ना फिरायला, मग म्हणून तोपर्यंत मग आमचा स्वयंपाक रेडी होतो, तो आम्हाला करू देत नाही.
शिरपूरचं पाहायला वाटतं.
इकडे आला असता इकडे सगळे भांडे त्याने उचकापाचक केले असते. बाय the way आज एक कप फोडलाय, रोज काही ना काही फोडतो आम्ही, आज एक कप फुटलाय.
हा हा हा. काय झालं काय नाही, दोन मिनिटात ते सध्या दुसऱ्या सीझनमध्ये पडतो.
मम्मी आता सक्सेसफुल झालाय का नाही बघायचंय. तर इथे थोडं इकडे सरका असे, हां हां आता दाखव त्याला मस्त फ्रीजमध्ये. अगं नाही, एक एकदा ठेवलं ना की डायरेक्ट कर, असे दाबत दाबत नको काढू, हां असं कर.
बाहेर नेता नाही त्याला, इतकं ऊन आहे ना.
आणि प्रॉपर वडी निघाली का नाही दाखव, आणि जर निघाली असेल ना तर मला ना दहापैकी मार्क्स दे, ठीक आहे. काढ, निघते का? निघाली वा,
हम्म.
हा, त्या तिरपं तर्प काहीतरी पडले ते.
साईडने काढ बरं, नाही तर फोडू नको त्यांना.
नाही
हां हां निघाली निघाली, अशी हातात दाखव, निघाली का?
उजवा भाग असतो,
हं, छान निघालं, मस्त झालं.
Thank you.
म्हणजे आपल्या पाठीपासून
दहापैकी किती देशील मम्मी?
आठ.
थेट
आठच दिलं तरी?
आता खाऊन पाहिले नाही आपण अजून ना,
पर्यंत
अच्छा म्हणून चला काही हरकत नाही, पास तर
म्हणून
तिथे कुठेतरी ती तिरपं भरले म्हणतात त्या साईड.
झाली ना मी, डिस्टिंक्शनच्या वर पास झाली. Thank you.
आठ म्हणजे भरपूर आहे.
शने आज सांग बरं, इकडे बघ माझ्याकडे, आज कप कोणी फोडला? बेबी. आणि बेबी अशी बघत होती जसं काही मी काहीच केलं नाही. I am so innocent ना. ते कुकर आणलेलं आहे, त्या कुकरमध्ये पाणी भरलंय आणि आप्पाकडनं पोळी घेतो आणि ती त्याच्यामध्ये बुडवतोय.
थांब थांब थांब, मी देते मी देते. जेवण करू दे त्याला, त्याला जेवण करू दे, मी देते. आपा पोळीचा तुकडा देऊन द्या. ओ आप्पा, शंभूचे पप्पा, ओ शंभूचे पप्पा, शंभूचे पप्पा पोळी द्या, पोळी लवकर द्या. एक तुकडा दे पोळीचा फक्त. हा बस, हा बस, हा. <laughs> भाऊ पाण्यात बुडवतोय. शी, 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 तोंडात नाही घालू. थांब थांब, साधी पोळी खायची, ती पाण्यात बुडवून नको खाऊ. का काय प्यायचं पाणी होतं ना पण एक त्याच्यात
हो.
प्यायचं पाणी भरलंय ना
कुकरमध्ये ना
कुकरमध्ये, प्यायचं पाणी नाही त्याचं. हा ठीक आहे मग.
त्याला
असं का बरं करतोय? तिथे नको जाऊ, त्या आप्पाला जेवण करू दे. हो आई, आप्पा पोळीचा तुकडा अजून हवाय.
काय होय?
हे बघ, हे खेळणे काढ, हे खेळणे. माझा टास्क आहे जेवण करताय तोपर्यंत शंभूला सांभाळणं आणि नंतर मी बसणार आहे. आप्पा पोळी द्या ना एक घास. काय हेडफोन लावून ठेवले त्याला काही ऐकू येत नाही. आप्पा पोळीचा एक घास द्या.
जाऊ दे आपण.
आप्पा आपल्या दुनियेत मग्न आहे.
आता आपण नको तर खेळू देतात त्याचं खेळतो.
शंभू हे घे ना, हे बघ आपण रिकामं करू ना बॉक्स आपला.
भात हवाय मला.
पोळी द्या फक्त, पोळीचा एक घास द्या. हा दे एक घास बस. <laughs> पाण्यात बुडवायचं आणि ते खायचं.
खूप गारा झाला पण
कसं लागलं शंभू? कसं लागतंय?
चावायची गरज नाही, घेऊन घ्यायची.
कसं लागतंय?
खावाची गरज नाही, घ्या.
तुझं जेवण झालंय ऑलरेडी तरी तू खातोय.
मी असं भात असाच खाते.
तो पीठ भात
घेऊन घ्यायचा, चावायची गरज.
पप्पाला देऊ जरा चांगला वाढायचा.
आणि शनी शनी एक ठेव दे ना. अजून एकदा दे, अजून एकदा दे. आ बापरे, आता जबरदस्त होता. ठेव बस बस बस.
भाजी द्या अंकुर वाढाया भाजी.
पोळी वाढ.
पोळी.
गाईज आता जेवायचा नंबर आलेला आहे आणि आता मी जेवते आहे. बाकी दादाचं काजलचं जेवण झालं. आम्हाला दोन टप्प्यांमध्ये जेवण करावं लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे. आता मी बसते, आई पप्पा बसताय आणि या दोघांचं जेवण झालंय. आता ते दोघं शंभूला सांभाळतील. माझं माझी ड्युटी संपली आहे.